रामकृष्ण हरी. या ठिकाणी आपण एक लग्गी प्रकार बघणार आहे. एकदम सुंदर असा लग्गी प्रकार आहे, त्याचेच 2-3 आणखी प्रकार आहे. तर बोल एकदम सुंदर आहे, लग्गी प्रकार आहे. जो केरव्याचाच बोल केरव्याचाच आहे, पण त्यात डबल प्रकार वाजवला जातो. एक लग्गी म्हणून वाजवला जातो आणि एक केरवा म्हणून वाजवला जातो. केरवा कुठं उपयोग करतात केरव्या बोलाचा ते पण मी सांगतो. ज्या प्रकारे ताल्यावर भजन म्हटलं जातं, ज्या प्रकारे एक डेमो सांगतो, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी जे भजन म्हटलं जातं ते केरवा बोलावर वाजवलं जातं. जसं की श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी असा बोल आहे जो या भजनासाठी दोन प्रकारे वाजवला जातो. सुरुवातीला केरवा म्हणून वाजवला जातो आणि नंतर ज्या प्रकारे उठावून घेऊन वाजवले जाते लग्गी म्हणून पण या बोलाचा वापर केला जाऊ शकतो. जसं श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी नाथ नारायण वासुदेवा आणि नंतर श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. तर बोले धागे नत्ती नग धिन्ना, नग पण वाजवू शकता पण नग सोपंच आहे. धागे नत्ती नग धिन्ना एकदम सोपे अक्षर आहेत. आणि केरवा म्हणून जर वाजवला तर त्यासाठी थापीवर पण वाजवू शकता, थापीवर पण वाजवू शकता. जसं की धा गे धा गे न गे ना सुद्धा थापीवर वाजवू शकता. आणि नाही जमलं तर चाटीवर सुद्धा या प्रकारे हाच बोल असं करू शकता. जसं की धा गे धा गे धा गे न ती न ग धिन्ना धा गे धुमाकडनं गे न चाटीवर न ती ती दोन्हीकडनं धा गे न ती न ग न ग धिन्ना धिन्ना धुमाकडनं आणि चाटीवर ना धा गे न ग ना. एकदम सुपर वाजणार आहे, त्यासाठी काही प्रॅक्टिसची गरज नाही जास्त. पण मग लग्गी म्हणून जर वाजवायचं असेल तर त्यासाठी प्रॅक्टिस करावं लागेल. तर आणि लग्गीचे त्यामध्ये आणखी 2-3 प्रकार आहे. आता ही लग्गी कशी वाजते, धागे नत्ती नक्क धिन्ना नग धिन्ना किंवा नक धिन्ना वाजवू शकता, पण त्यामध्ये प्रकार पण आहे. लग्गी कशी वाजते एकदा परत सांगतो. त्याच्याच प्रकारे धा नग नत्ता धागे नत्ती नक्क धिन्ना धा नग नग नत्ता धागे नत्ती नक्क धिन्ना किंवा धा नक नक नत्ता धागे नत्ती नक्क धिन्ना असं पण आहे. धुमाकडनं वाजवू शकता किंवा चाटीकडनं पण वाजवू शकता. धा नग नत्ता धा नग नत्ता धागे नत्ती नक्क धिन्ना धा नग नग नत्ता धा न ग न ग नत्ता धा न ग न ग नत्ता धागे नत्ती नक धिन्ना असा बोल आहे. कसं धा नग नग नत्ता धागे नत्ती नक्क धिन्ना धा नग नत्ता धागे नत्ती नक्क धिन्ना. हा बोल भजनात वाजवू शकता, कीर्तनात वाजवू शकता, हरिपाठात पण वाजवू शकता. एकदम सोपं आहे प्रॅक्टिस, फक्त प्रॅक्टिस महत्त्वाची आणि बोल समजून घ्या, एकदम सोपं आहे. तर स्पीडमध्ये कसं वाजणार आहे असं आहे. आणि त्याचा दुसरा एक प्रकार आहे धा नग नग नत्ता, हे 3 वेळा घ्यायचं आहे, म्हणजे आणखी ऐकायला पण सुपर वाटेल आणि वाजायला पण सुपर वाटेल. कसं आहे धा नग नत्ता धा नग नत्ता धा नग नत्ता धागे नत्ती नक, 8 मात्र्याचा बोल तयार होतोय. धा नग नत्ता धा नग नत्ता धा नग नत्ता धागे नत्ती नक दिना धा नग नत्ता धा नग नत्ता धा नग नत्ता धागे नत्ती नक नग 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 मोकळ्या हातानं न वाजवायचं आहे, नग नग इकडच्या धुमाच्या हातानं इकडं ग वाजवायचं किंवा इकडं क सुद्धा वाजवला तसं पण चालू शकतो. एकदा वाजवून दाखवतो बघा. धा जसं सोपं जाईल तसं तुम्हाला इकडनं हात घ्यायला थोडं किंवा स्पीडमध्ये वाजवताना जर प्रॉब्लेम येत असेल किंवा स्पीडमध्ये वाजवताना हात इकडे येत नसेल तर धुमाकडनं सुद्धा नग नग वाजवू शकता.
अशा प्रकारे लग्गी कुठे पण वाजवा, हरिपाठात वाजवा, भजनात वाजवा, कीर्तनात वाजवा, एकदम बेस्ट लग्गी आहे. प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यानंतर तिन्ही बोलाची प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर वाजवून बघा. वाजल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की बोल कसा वाजला. धन्यवाद.